आज आपण निंबूमधली जी व्हेरायटी आहे ही साई सरबती आपण याची माहिती बघणार आहोत. आणि ह्या निंबूचे कोणी काढली, ह्याचे जातीचे वैशिष्ट्य, उत्पादनास कशी आहे ह्या संबंधी आपण माहिती घेणार आहोत. तर बघूया आपण ह्या साई सरबती निंबूविषयी. तर हे साई सरबतीचं झाड आहे आणि हे निंब बघा खाली बहाराचे पडलेले आहेत. याला खरं बघायचं तर हस्तभार धरायचं आहे, पण ही हे झाडं मोसंबीच्या बागेमध्ये लावलेले असल्यामुळे ह्याला आंबे बहारच येतो. हे आपण बघू शकता, हे साई सरबतीचं झाड आहे. आणि मित्रांनो, साई सरबती निंबू जे आहे हे आपण निंबूचे हे झाडावरचं निंबू बघू शकता आपण. आणि हे बघा, तर मित्रांनो हे साई सरबतीच्या निंबाचे पानं आहेत आणि हे गुच्छानं एका जागी फुलं लागतात. तर ह्या हे बघा, हे कसं वाकलेलं वाकून गेलेलं झाड आहे.
कसं वाकून गेलेलं आहे. तर मित्रांनो, साई सरबती ही जात एकोणीसशे चौऱ्याण्णवला महात्मा फुले कृषी विद्यापीठाने ही जात निवड पद्धतीने काढलेली आहे व एकोणीसशे चौऱ्याण्णवला सदरील जातीचं प्रसारण झालेलं आहे. ही निवड पद्धतीने विकसित केलेली जात असून ह्या फळाचा रंग बघा आपण पिवळा आहे आणि ह्यामध्ये जीवन सचे कचे जीवनसत्व कचे प्रमाण भरपूर आहे. तसेच रसाचे प्रमाण हे एक्कावन्न पॉईंट एक्कावन्न टक्के असून विद्राव्य घटक हे या फळामध्ये बहात्तर टक्के विद्राव्य घटक आहे. ह्या फळाची साईज आपण बघू शकता. हे फळ हे गोल आकाराचे आहे आणि साल पातळ आहे याची, हे बुडाकून. तर साल ही पातळ चोपडी असून सालीची जी जाडी आहे ही एक पॉईंट बावन्न टक्के आहे आणि फळाचे वजन जवळपास एका फळाचे वजन एकोणपन्नास पॉईंट सत्याऐंशी ग्रॅम भरू शकते. तशाच यामध्ये कमी आम्लता असून आम्लता असून आकर्षक रंग व एका फळा फळा एका झाडावर एका सीझनमध्ये फळाची संख्या ही जवळपास एक हजार ते बाराशे याला फळं लागू शकतात. तसेच रसाचे प्रमाण हे शंभर ग्रॅम फळाला अठ्ठावीस पॉईंट चार मिली हे रसाचं प्रमाण निघते. तर हेक्टरी उत्पादन हे सेहेचाळीस पॉईंट नव्वद टक्के असून प्रति टन प्रति उत्पादन ह्या फळाचे मिळते. तर हे साई सरबती निंबू जे आहे हे हे उन्हाळी उत्पादन ह्याचं जवळपास चोवीस पॉईंट सत्या सत्तेचाळीस टक्के निघते. उन्हाळा आणि ग्रीष्म ऋतूत फळ देण्याची ह्या साई सरबती निंबूची उत्तम जात आहे. आणि हे जात कॅन्कर आणि स्टिस्टिजा रोगास सहनशील असून आपण बघू शकता की पावसाळ्यामध्ये असूनसुद्धा ह्याच्यावर, ह्या झाडावर, ह्या निंबूवर अजिबात कॅन्करचं प्रमाण दिसत नाही. आणि सदरील जात ही महाराष्ट्र, मराठवाडा तसेच मेघालय, बांगलादेश सीमावर्ती भागामध्ये ह्याचं उत्पादन घेतले जाते. जास्तीत जास्त याची उत हेक्टरी उत्पादन क्षमता ही सेहेचाळीस पॉईंट नव्वद टक्के आहे. तर आपण ह्या निंबाचे हार्वेस्टिंग केल्यानंतर तर बागायतदारांनो, हे आपण लिंब साई सरबतीचे झाडाचे तोडून आणलेले आहे. तर ह्याच्यामध्ये हे बघा, थोडंसं थोडंसं लांब, किंचित लांब साईजचं आहे आणि हे देठ आहे याचं आणि हे बुडाचा भाग आपण बघू शकता. तर ह्या प्रकारचं हे निंबू आहे. आपण आता ह्याला कापल्यानंतर ह्याच्यामध्ये बिया किती निघतात ह्याचं प्रात्यक्षिक आपण बघणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये हे जे हे कापलेलं निंबू आहे, पुन्हा हे दुसरा निंबू कापतो आणि याच्यात बघू आपण की प्रत्यक्षामध्ये बियाचं प्रमाण हे किती आहे. तर मित्रांनो, हे बी काढतो आपण. हे पहिल्या फोडीमधलं झालं, हे दुसरी फोड, हे कटलेलं आहे.
बस. तर ह्या प्रत्यक्षात एका फळामधून हे बी बघू शकता, एक दोन तीन चार हे पाच सहा सात आणि कटलेलं आठ. तर मित्रांनो हे बघा, याच्यातून आठ निघलेलं आहे. आता दुसऱ्या याच्यातून किती निघते आपण बघू. दुसऱ्या फळातून.